मुंबईची धावपळ सोडून कोकणात आलेल्या विराजला माहीत नव्हते की पिंपळाच्या झाडाखाली केवळ एक जुना वाडा नाही, तर मुंज होऊन अविवाहित मेलेल्या एका अतृप्त आत्मा वाट पाहत होता. आणि त्याला आता आपल्या सोडमुंजेसाठी विराजची पत्नी हवी होती. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. मुंबईच्या दमट गर्दीतून बाहेर पडून कोकणच्या लाल मातीतून धावणारी जीप जेव्हा शिरावर्णे नावाच्या लहानशा गावात पोहोचली, तेव्हा सायंकाळचे 5 वाजले होते. हवामान अचानक बदलले होते. मुंबईतले घामट ऊन इथे नारळी पोपळीच्या झाडीतून येणाऱ्या गार वाऱ्यात विरून गेले होते. सगळीकडे एक अनामिक शांतता आणि हिरवळ पसरली होती. पण त्या शांततेत एक गर्द गूढता लपलेली होती. विराज, वय 35, एक सॉफ्टवेअर इंजिनियर आणि त्याची पत्नी निशी, वय 30, एक आर्किटेक्ट, त्यांच्या आजोबांच्या जुन्या वाड्याची विक्री करण्यासाठी इथे आले होते. हा वाडा विकून ते मुंबईत स्थायिक होणार होते. वाड्याच्या फाटकावर जंग लागलेला होता. दारावरची लाकडी नक्षी आणि जुन्या काळातील खिडक्या पाहून निशी म्हणाली, "विराज, हे घर विकू नकोस. यात जुन्या आठवणी आहेत." विराजने हसून मान हलवली. "आठवणी आहे आणि जुने शाप पण." वाड्याच्या मागच्या बाजूला एक विशाल पिंपळाचे झाड उभे होते. त्याचे खोड इतके मोठे होते की ते कोणत्याही घराला गिळू शकेल. त्याची मुळे जमिनीतून सर्पासारखी बाहेर येऊन वाड्याच्या भिंतींना विळखा घालत होती. त्या झाडावर एकही पक्षी नव्हता आणि वाऱ्याची झुळूक नसतानाही त्याची काही पाने थरथरत होती. जणू काही झाड स्वतःच भीतीने कंप पावत आहे. विराज वाड्याच्या जुन्या पोटमाळ्यावर गेला. तिथे त्याला वडिलांनी वापरलेली एक वही सापडली. वहीच्या पानांवर अस्पष्ट रेखाचित्रे, काही मराठी मंत्र आणि लहान मुलाच्या मुंजीचे धागे चिकटवलेले होते.
त्याच वेळी बाहेरून एक वृद्ध मामा शेजारी आले. त्यांचे नाव दत्तात्रय होते. "विराज, वाडा विकू नकोस," दत्ता मामा दबक्या आवाजात म्हणाले. "हे घर मुंजाचे आहे." मामांनी 20 वर्षांपूर्वीची गोष्ट सांगितली. विराजचा चुलत भाऊ रमाकांत, त्याची मुंज झाली होती. पण लग्नापूर्वीच त्याचा त्याच पिंपळाच्या झाडाजवळ असलेल्या विहिरीत पडून मृत्यू झाला. मुंज झाल्यावर जो मुलगा अविवाहित मरतो, तो मुंजा बनतो. तो पिंपळ त्याची तुरुंग आहे. तो आत्मा आता बाळ राक्षस बनला आहे आणि तो त्याच्या कुटुंबातील अविवाहित किंवा नवविवाहित लोकांना त्रास देतो. त्याला सोडमुंज, मुंजाचा विवाहविधी पूर्ण करायचा आहे. विराजने मामाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. तो एक विज्ञानवादी माणूस होता. त्याने वहीतली एक नोंद वाचली. मुंजाला शांत ठेवण्यासाठी त्याला त्याच्या शापाच्या जागेत बांधून ठेवावे लागते. मुळे त्याचे बंधन आहेत. विराजने लगेच दुसऱ्या दिवशी वाड्याच्या भिंतींना त्रास देणारी पिंपळाची मुळे तोडण्याचा निर्णय घेतला. विराजने दुसऱ्या दिवशी कुऱ्हाड घेऊन पिंपळाची मुळे तोडायला सुरुवात केली. निशीने त्याला विरोध केला नाही, कारण तिला वाड्याची डागडुजी करायची होती. मुळांवर घाव घालताच खोडातून चिकट, गडद लाल रंगाचा द्रव्य बाहेर आला, जणू झाडातून रक्त आले आहे. त्याच क्षणी त्यांच्यावर दगड येऊन पडू लागले. ते दगड हवेत तरंगत असल्यासारखे वाटले. "दगड!" निशी किंचाळली. "कोणीतरी आपल्याला बघतंय." दगडफेक थांबली, पण वातावरणातील हवा अचानक थंड झाली. रात्री विराज आणि निशी थकलेले होते. झोपेत असताना निशीला मध्यरात्री जाग आली. तिला वाड्याच्या विहिरीजवळून एक बारीक पण स्पष्ट आवाज ऐकू आला. हा आवाज धातूच्या लहान वस्तूंचा, लहान मुलांच्या खेळण्यांचा किंवा चाव्यांचा होता. जणू कोणीतरी त्या विहिरीत खालीवर करत आहे. तिने खिडकीतून हळूच डोकावले. विहिरीजवळ कोणीही नव्हते, पण पिंपळाच्या झाडाची विशाल सावली विहिरीवर पडली होती आणि त्या सावलीत तिला एका लहान मुलाची आकृती हसताना दिसली, जी सावली बाहेर उजेडात येत नव्हती. निशीने भीतीने डोळे मिटले, पण त्याच वेळी तिच्या कानात एक आवाज घुसला. तो आवाज लहान मुलाचा होता. "मला खेळायला कोणी नाही. लवकरच तू माझी होशील. माझा खेळ पूर्ण कर." तो आवाज इतका कर्कश होता की तिचे कान बधीर झाले.
विराजला कळले की हे केवळ अंधश्रद्धा नाही. त्याने जुन्या नोंदी तपासल्या. त्याला कळले की रमाकांतचा मृत्यू विहिरीत पडून अपघात झाला असला तरी मुंजाच्या शापाचे खरे कारण लग्नासाठी त्याचा आत्मा अतृप्त होता आणि पिंपळाच्या झाडात बांधला गेला होता. मुंजाच्या भीतीमुळे कोणीही त्या पिंपळाजवळ येत नव्हते. पण मग दगडफेक आणि आवाज कोण करत होतं? विराज आणि निशीने दुसऱ्या दिवशी पिंपळाच्या झाडाखालील विहीर साफ करण्याचे ठरवले. विहिरीत त्यांना रमाकांतच्या अपघाती मृत्यूचे काही अवशेष आणि जुन्या मातीची भांडी मिळाली. दत्तामामांनी त्यांच्याकडे पाहिले आणि गंभीर झाले. तुम्ही शापावर विश्वास ठेवत नाही ना, पण आता विश्वास ठेवावा लागेल. मामांनी एक भयानक सत्य उलगडले. रमाकांत मेल्यावर त्याचा आत्मा मुंजा बनला, पण त्याला नियंत्रित करण्यासाठी त्याच्या वडिलांनी, विराजचे काका, एक गुप्त विधी केला. त्या विधीनुसार कुटुंबातील एका निर्धारित व्यक्तीने त्याची सोडमुंज, अपूर्ण विवाह विधी करावी लागेल. मामांनी पुढे धक्कादायक खुलासा केला. विराज, तुझ्या वडिलांनी 20 वर्षापूर्वी हा वाडा सोडला, कारण हा विधी पूर्ण करण्याची पाळी तुझ्यावर आली आहे. मुंजाला आता केवळ मुक्त व्हायचं नाही, तर तो त्याचा वारसा तुझ्याकडून पूर्ण करून घेणार. त्याच रात्री निशीला बागेत मुंजाचा आवाज ऐकू आला. हा आवाज रमाकांतचा होता. निशी, माझ्याकडे ये. तू माझी वधू आहेस. मी तुला खेळणी देईन. मला भूक लागली आहे. निशी अचानक उठली आणि झोपेत चालल्यासारखी हळूहळू पिंपळाच्या दिशेने जाऊ लागली. मुंजाने तिला संमोहन केले होते. विराजने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिचे डोळे रिकामे होते. तिने त्याला बाजूला ढकलले आणि पिंपळाच्या झाडाकडे धावू लागली. विराजने तिच्या पाठीमागून धाव घेतली. निशी पिंपळाच्या खोडाजवळ पोहोचली आणि झाडाच्या खोडाला मिठी मारून उभी राहिली. विराजला त्याच क्षणी वडिलांच्या वहीतील शेवटची आणि सर्वात महत्त्वाची नोंद आठवली. मुंजाला केवळ सोडमुंजच नाही, तर तो कुटुंबातील नव्या विवाहित स्त्रियांना त्रास देऊन आपल्याकडे खेचतो. मुंजाचा आवाज आता तिच्या पोटातून येत होता, जणू तो तिच्या शरीरात प्रवेश करत होता. विराजने पळत जाऊन निशीला खेचले. त्याच क्षणी मुंजाच्या आत्म्याने झाडाच्या खोडातून एक भयानक हास्य केले. तिच्या पोटातून रमाकांतचा लहान मुलाचा आवाज आला.
जो आता अतिशय वेदनादायक होता. मला सोडमुंज विधी पूर्ण करायचा आहे. मला मुक्ती द्या. मला या पिंपळात राहायचं नाही. निशीला वाचवण्यासाठी विराजने त्वरित एक निर्णय घेतला. झाडाला पूर्णपणे मुळासकट जाळून नष्ट करणे. मुंजा झाडाशी बांधलेला आहे. झाड नष्ट झाले तर मुंजाचा शापही तुटेल. पुढच्याच क्षणी पिंपळाच्या झाडाच्या दिशेने दगडांचा तीव्र वर्षाव सुरू झाला. हे दगड नुसते दगड नव्हते, तर मुंजाचा क्रोध होता. दगड निशीच्या डोक्याला घासून गेले, पण विराजने तिला सुरक्षित केले. विराजने मामांच्या मदतीने वाड्याच्या मागच्या बाजूला ठेवलेले जळणाचे लाकूड गोळा केले. निशी अजूनही उन्मादाच्या अवस्थेत होती. विराजने पिंपळाच्या खोडाजवळ जिथे मुळे तुटली होती आणि लाल द्रव्य बाहेर आला होता, तिथे आग पेटवली. मुंजाचा आवाज आला, थांब, तू हे करू शकत नाहीस. हे माझे घर आहे. मी तुला मारून टाकेल. आवाज इतका भयानक होता की आजूबाजूच्या झाडांची पाने गळून पडू लागली. विराजने आग लावली. आग त्वरित पेटली आणि पिंपळाचे झाड रात्रीच्या अंधारात लाल केसरी रंगाने उजळून निघाले. आग लागताच झाडाच्या खोडातून हिरव्या आणि पिवळ्या रंगाचा एक प्रकाश बाहेर आला. तो प्रकाश रमाकांतच्या लहान मुलाच्या चेहऱ्यासारखा दिसत होता. रडणारा, हसणारा आणि वेदनांनी तळमळणारा. तो प्रकाश जोरदार किंकाळी मारत हवेत वर गेला आणि एका क्षणात पिंपळाच्या खोडात परत विरून गेला. किंकाळी इतकी कर्णकर्कश होती की अख्खे शिरावरणे गाव हादरले. झाड जळत राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. कोकणचा सूर्य लालसर मातीवर पडला होता. पिंपळाचे झाड केवळ कोळसा बनून उभे होते. निशी शुद्धीवर आली. तिला फक्त भयानक स्वप्ने आठवत होती. विराजने राख झालेल्या पिंपळाच्या मुळांची जागा खोदली. तिथे त्याला एक गोष्ट मिळाली. लहान मुलाच्या अस्थींनी भरलेली एक मातीची कळशी. विराजला कळून चुकले, मुंजा हा शाप नव्हता, तर एका अतृप्त आत्म्याच्या वेदना होत्या, जो पिंपळाच्या खोडात बांधला गेला होता. विराज आणि निशीने वाडा विकला नाही. त्यांनी रमाकांतच्या अस्थींना मुक्ती दिली आणि त्या गावात एक छोटी शाळा सुरू केली. पण आजही विराजला रात्री झोपताना विहिरीच्या दिशेने वारा सर करताना ऐकू येतो.
त्याला भीती वाटते, कारण मुंजा हा एका पिंपळातून दुसऱ्या पिंपळात प्रवास करू शकतो आणि त्याला वाटतं की रमाकांतचे अस्थि मुक्त झाले असतील, पण त्या लहान मुलाची लग्न करण्याची अतृप्त इच्छा अजूनही कोकणच्या त्या विशाल पिंपळाच्या झाडांवर भटकत असेल. कारण मुंजाला केवळ सोडमुंजच नाही तर मुक्ती हवी होती आणि ती त्याला मिळाली का नाही हे रहस्य शिरावरणेच्या लाल मातीत कायमचे दडून राहिले आहे. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.